आयोध्या येथून श्री रामचंद्र प्रभू अक्षता मंगल कलशाचे डोंगरगाव येथे भव्य दिव्य स्वागत. डोंगरगाव येथे आज आयोध्या येथून श्री रामचंद्र प्रभू अक्षता मंगल कलशाचे डोंगरगाव नगरीत ग्रामस्थांनी भव्य दिव्य स्वागत केले. गावातून भव्य मिरवणूकही काढण्यात आली व कलशाचे पूजन करून स्वागतही करण्यात आले. श्रीराम प्रभूंची आरती घेण्यात आली व पुढील रूपरेषा हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज यांनी सांगितले. आयोध्या श्री प्रभू रामचंद्र प्राण प्रतिष्ठा निमित्त श्री क्षेत्र डोंगरगाव येथे श्रीराम याग दिनांक वीस जानेवारी दोन हजार तेवीस ते बावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी कीर्तन, भजन, रामरक्षा स्तोत्र पाठ, हनुमान चालिसा, यज्ञ इत्यादी होणार आहे. भव्य दिव्य स्वरूपात साजरा होणार आहे. भव्य दिव्य प्राण प्रतिष्ठा सोहळा डोंगरगाव येथे होणार आहे. तरी पंचक्रोशीतील ग्रामस्थ व डोंगरगाव येथील ग्रामस्थांना भव्य सोहळ्याचा लाभ घ्यावा. एस नाईन टी व्ही प्रतिनिधी श्री अनिल सावंत, डोंगरगाव.
राम नाम सदा घडती, राम नाम सदा घडती. कळे काळ भय पाविजे, कळे काळ भय पाविजे, कळी काळ पाविजे, कळी काळ भय पाविजे. कळी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.